जय माता दी. मंडळी, पारंपरिक जीवनशैलीमध्ये आपले मन मनापासून स्वागत. आज आपण भारतातील जम्मू काश्मीरमधील त्रिकूट पर्वतरांगांमध्ये वसलेल्या प्रसिद्ध अशा vaishnodevi माता मंदिराची माहिती घेणार आहोत. या मंदिरात जाण्यासाठी आपल्याला katra येथून प्रवासाला पायी प्रवासाला सुरुवात करावी लागते. आधी आपल्याला इथे जाण्यासाठी ओळखपत्र म्हणजे I card तयार करून घ्यावे लागते. आता आमची टीम निघाली आहे vaishnodevi माता मंदिरात जाण्यासाठी. पहाटेचे सहा वाजलेत. आणि दुसरी महत्त्वाची सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर चालत जायचं असेल तर तुम्हाला इथे काठी नक्कीच विकत घ्यावी लागते, कारण काठीच्या सहाऱ्यानेच आपण इथे सहजपणाने चढू शकतो. vaishnodevi मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नसून भाविकांच्या आस्था आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. येथील यात्रेचा अनुभव भाविकांना आध्यात्मिक शांती आणि आनंद देतो. जय माता दीचा नारा लावत बोलत भाविक आपला प्रवास सुरू करतात. vaishnodevi ही हिंदू देवी माता महालक्ष्मी, महासरस्वती आणि महाकाली या तीन स्वरूपांचे एकत्रित रूप मानले जाते. भाविकांचा असा विश्वास आहे की देवी vaishnodevi त्यांच्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात आणि संकटातून सोडवतात. vaishnodevi यात्रा katra येथून सुरू होते. भाविकांना मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी सुमारे तेरा किलोमीटर चालावे लागते. या यात्रेला भवन असं देखील म्हणतात. याशिवाय घोडे, पालखी किंवा हेलिकॉप्टरच्या मदतीनेही मंदिरापर्यंत पोहोचता येते. लहान मुलांना नेण्यासाठी किंवा तुमचं सामान घेऊन जाण्यासाठी बाबा गाडी, ढकलगाडीची सोय देखील आहे. आणि सात किलोमीटर चढून गेल्यानंतर पुढे ई बसची सोय देखील इथे तुम्हाला मिळते. vaishnodevi मंदिरात नवरात्र उत्सव खूप धूमधडाक्याने साजरा केला जातो. या काळात लाखो भाविक दर्शनासाठी येतात.
मंदिरात जाण्यासाठी जागोजागी पायऱ्या देखील बांधलेल्या आहेत, परंतु पायऱ्यांनी वर चढून जाणे सहज शक्य नाही आणि म्हणून त्याचा वापर कमी प्रमाणात केला जातो, कारण इथून खूपच उंचावर हा भाग आहे. पायी चालत असताना भाविकांचा क्षीण कमी व्हावा म्हणून जागोजागी ढोल पथक असतात, जे वैष्णोदेवीची गाणी वाजवत असतात, जय माता दीचा नारा देत असतात आणि एक भक्तिमय वातावरण निर्मिती होत असते. त्याचबरोबर इथलं जे प्रशासन आहे त्या प्रशासनाने देखील इथे लाऊडस्पीकरद्वारे सतत देवीची आरती, श्लोक दिवसभर चालू ठेवलेले असतात आणि ती श्लोक म्हणत म्हणतच ल-, भक्तजन आपला प्रवास पुढे करत असतात. अर्धकुवारी हे वैष्णोदेवी मंदिराच्या यात्रेतील एक महत्त्वाचे स्थान आहे. वैष्णोदेवी मंदिरापर्यंत जाणाऱ्या यात्रेकरूंसाठी अर्धकुवारी एक प्रमुख थांबा आहे. अर्धकुवारी या शब्दाचा अर्थ होतो अर्धा कुमारी. हे ठिकाण यात्रेच्या अर्ध्या मार्गावर आहे म्हणून याला हे नाव देण्यात आलं आहे. यात्रेकरू येथे विश्रांती घेतात आणि पुढील प्रवासासाठी तयारी करतात. येथे यात्रेकरूंना विविध सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत, जसे की खाण्याची, पिण्याची, थंडगार पाणी पिण्याची सोय, विश्रांती कक्ष आणि वैद्यकीय सेवा. अर्धकुवारी येथे एक छोटंसं मंदिर देखील आहे. येथे यात्रेकरू देवीचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतात व तेथून पुढे जाण्यासाठी भक्त देवीची पूजा करतात आणि तिच्या आशीर्वादाची प्रार्थना करतात. वैष्णोदेवी मंदिराच्या आत एक नैसर्गिक गुंफा आहे, ज्यात देवी वैष्णोदेवीची मूर्ती स्थापित आहे. या गुंफेला गर्भार्जुन असं म्हणतात. भाविकांचा असा विश्वास आहे की या गुंफेत देवीची कृपा प्राप्त होते. पवित्र जलधारा. मंदिराजवळ एक पवित्र जलधारा आहे, ज्याला चरणगंगा म्हणतात. भाविक येथे स्नान करून आपल्या पापांपासून मुक्त होतात असे मानले जाते. जय माता दीचा नादघोष करत आमची टीम आता पुढे पुढे प्रवासाला निघालेली आहे. जय माता दी.
इथे जाताना रस्त्यात ठिकठिकाणी थंड पाण्याची सोय, पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. त्याचबरोबर ठिकठिकाणी शौचालय आहेत, मोठमोठे हॉटेल आहेत जिथे तुम्हाला राजमा चावल किंवा कढी चावल, पकोडे, चहा, कॉफी, थंड पेय याचा आस्वाद घेता येईल आणि अगदी वाजवी आणि कमी दरामध्ये हे इथे उपलब्ध होते. भक्तांची कोणत्याच प्रकारची गैरसोय होणार नाही याची पूर्ण काळजी येथील प्रशासनाने घेतलेली आहे. थंड वातावरण आणि त्यात गरमागरम चहा, त्याचबरोबर गरमागरम मॅगी देखील इथे तुम्हाला मिळते. भाविकांना चालताना प्रवासात जर काही त्रास झाला तर त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी अत्याधुनिक सोयीसुविधांनी सुसज्ज असं हॉस्पिटल देखील इथे आहे. त्याचबरोबर ए टी एमची सोय देखील इथे करण्यात आलेली आहे. आता आपण भवन जवळ पोहोचलोय. भवन म्हणजेच आपण मंदिराच्या अगदी जवळ गेलोय. भवनच्या आतमध्ये गुफा आहे आणि तिथे देवीची मूर्ती आहे. भवन जवळ पोहोचायला जवळजवळ साडेपाच तास आम्हाला लागलेच. सहाला आम्ही सुरुवात केली होती आणि साडे अकरा वाजेपर्यंत आम्ही तिथे पोहोचलोय. भवनमध्ये जाण्याच्या आधी तुम्हाला तुमच्या ज्या काही किमती मौल्यवान वस्तू असतील, उदाहरणार्थ मोबाईल, कॅमेरा किंवा तुमच्या बॅगा, त्या ठेवण्यासाठी इथे लॉकरची सोय करून दिलेली आहे. आणि त्याचबरोबर भैरवनाथ मंदिरामध्ये जाण्यासाठी तुम्हाला रोपवेने जायचं असेल तर त्याचं तिकीट काढण्याची सोय देखील इथे आहे. भैरवनाथ मंदिरामध्ये गेल्याशिवाय वैष्णोदेवीची यात्रा सफल होत नाही असं म्हणतात. इथे रोपवेने जावे लागते किंवा घोड्याने देखील प्रवास करता येतो. आणि भैरवनाथ मंदिर येथे मोफत भोजनाची सोय केलेली आहे भाविकांसाठी. त्याला लंगर असं म्हणतात आणि लंगर म्हणजेच देवीचा एक आशीर्वादच मानला जातो. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. जय माता दी.